जे संघर्ष योद्धे संघर्ष योद्धे शेतकरी, संघर्ष योद्धे सुशिक्षित बेरोजगार व संघर्ष योद्धे माझ्या महिला भगिनी. मित्रांनो, मी तुम्हाला असं वाटत असेल की मी तुम्हाला संघर्ष योद्धा का म्हटलं? गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून ज्या आपल्या क्षेत्रात, विधानसभा क्षेत्रात, इवन पण तीस क्षेत्रा तीस वर्षापासून आपल्या या विधानसभा क्षेत्रात एकाच ज्या एकाच कंपनीचं जे राज्य चालू आहे, एकाच कंपनीचं राज्य चालू आहे आणि त्यांची सत्ता. मित्रांनो, विकासाच्या बाबतीत आपण अजूनही शून्य आहोत आणि त्यामुळं मी तुम्हाला संघर्ष युद्ध म्हटलं, कारण की आपल्या आमच्यासारख्या सुशिक्षित बेरोजगारांच्या चार पिढ्या बर्बाद झाल्या. चार पिढ्या लढून राहिलो आपण सुशिक्षित बेरोजगार, आणि चार जे शेतकरी आहे बिचारे ते संघर्ष करूनच राहिले गेल्या पंचवीस तीस वर्षापासून, तीस वर्षापासून. कारण की काय काय झालं आहे, सिंचनाच्या बाबतीत आपलं विधानसभा क्षेत्र अजूनही खूप मागास असलेलं आहे. आपलं बारामती, जे तुम्ही बारामतीला जाऊन पहा, बारामतीमध्ये क्षेत्र असं क्षेत्र झालेलं आहे की विकासाच्या बाबतीत आणि सिंचनाच्या बाबतीत खूप मोठा विकास झाला, परंतु आपलं क्षेत्र हे अजूनहीपर्यंत यासाठी वंचितच राहिलं. त्यामुळं सामान्य शेतकरी कुठंतरी पिसला जाऊन राहिला, सामान्य शेतकऱ्यांना कुठं न्याय भेटून नाही राहिला, त्यामुळे तो बिचारा संघर्ष करून राहिला आणि आत्महत्या करून राहिला. तसेच आपल्या क्षेत्रात जे सुशिक्षित बेरोजगार आहे, गेल्या पंचवीस ते पंचवीस मी गेल्या सांगितलंच तुम्हाला की चाळीस चार पिढ्या बर्बाद करण्याचं काम या या डी कंपनीनं केलं. मित्रांनो, आम्ही काही मोठे वक्ते नाही आहे, आम्ही काही मोठे माणसं नाही आहे आणि आम्ही काही कोण्या राजकीय क्षेत्रामधून किंवा राज किंवा कुणाच्या सांगण्यावरून इथं आलेलो आहे अशातला भाग नाही आहे. आम्ही जे पाच सहा जे मुलं आहोत, गेल्या ज्यांना बेरोजगारीसाठी बेरोजगाराच्या बाबतीत मी पण मी साधारण शेतकरी आहे, मला पण सिंचनाची आवश्यकता आहे. मी बी आता तुम्हाला सांग म्हणजे पाणी ओलून इकडे आलो, सभा होती म्हणून सभेच्यासाठी इकडे आलो. त्यामुळे शेतकऱ्याची काय अवस्था आहे आता हे मला प्रामुख्याने माहीत आहे. मित्रांनो, जे संघर्ष आपण करून राहिलो हा संघर्ष कुठपर्यंत मला सांगा, आपण संघर्षच करत राहायचा का? शेतकऱ्यांनी संघर्षच करत राहायचं, बेरोजगारांनी संघर्षच करत राहायचं, हे कुठपर्यंत चालू ठेवायचं? हा विचार आता आपल्याला कुठेतरी करावा लागेल आणि आपल्याला कुठेतरी परिवर्तन घडून आणावं लागेल या दृष्टिकोनातून, आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत कुठे न्याय मिळावा, कारण की सर्वात बाबतीत या विधानसभा क्षेत्रात सर्वात वंचित घटक राहिला असेल तर शेतकरी, कारण की बिचाऱ्या सर्वात जास्त आत्महत्या आता होण्याची सुरुवात होऊन राहिली. आजच आज आम्ही सावरगावरून येता येता मगारी ॲक्सिडेंट झाला आहे. मिथिल भाऊच्या गावाला येताना ॲक्सिडेंट झाला. तो रोड असा विकास म्हणजे एवढा बेकार होऊन गेला आहे, परंतु आपल्या या रोडाच्या बाबतीतही तो आता फक्त या आपला तुम्ही नागपूर रोड पहा, कमीत कमी एक ह्या एक वर्षात दीडशे एकशे सत्तावन्न एकशे सत्तावन्न लोकांच्या ॲक्सिडेंट होऊन मेले ह्या एक वर्षात. मित्रांनो, या क्षेत्राचे जे आमदार आहे हे आमदार करून काय राहिले? हे फक्त आपला विकास करून राहिले, वसुली करून राहिले. तिथे आपल्या विधानसभात तुम्ही बघा, त्यांनी नाटक केलं, आपलं विधानसभेत त्यांनी नाटक केलं. आपलं हे क्षेत्र अवकाळीच्या याच्यामधून काढण्यात आलं होतं. आपलं हे जे क्षेत्र विधान नागपूर जिल्हा अवकाळीच्या क्षेत्रातून वगळण्यात आला होता आणि आपला इथचा आमदार खासदार या बाबतीत बोलायला काही तयार नाही, एक शब्दही बोलायला तयार नाही आमदार खासदार. मग यांना आपण हे आपले सालदार आहे, हे आपले सालदार आहे आणि आपण यांना निवडून कायसाठी दिलाय का आपण यांना विधानसभेत प्रश्न मांडला पाहिजे, विधानसभेत यांनी आपल्याला आपल्या भागाचं प्रतिनिधित्व केलं पाहिजे. परंतु हे यांनी अजूनपर्यंतही फक्त नाटक केलं तिथं त्यांनी विधानसभेच्या ह्याच्यात. त्यांनी आपली कापसाची माय घालू दे, बोंड्याची माय घालू दे. अरे तू पायरीवर बसून हे नाटक करण्यापेक्षा पूर्ण प्रश्न मांडायला पाहिजे नव्हता मग तिथं सदनवर का नागपूर जिल्हा का वगळण्यात आला बा, याचं उत्तर दे तू. याचं तिथं हे करायला पाहिजे, खासदारांना उत्तर द्यायला पाहिजे होतं, परंतु यांनी काहीच नाही केलं. यांनी फक्त नाटक केलं विधानसभेच्या पायरीवर बसून. यांना माय घातलू दे, आपली बोंड्याची कापसाच्या बोंड्याची माय घातली, संत्र्याच्या बोंड्याची माय घातली आणि बस तेच नाटक केलं. गेल्या दोन ऑक्टोबरपासून आम्ही सर्व मुलं एकत्र आलो व जवाबदो यात्रेनिमित्त आम्ही गावोगावीच आमची सभा चालू आहे. आम्ही जेव्हा बघितलं की शेतकऱ्यांना शेतकऱ्यांवर होणारा हा अन्याय आम्ही पाहून राहिलो. आम्ही गावोगावी आम्हाला महिला भेटून राहिल्या. आम्ही आतापर्यंत कमीत कमी एकशे दहा ते एकशे बारा गावं अजून आमच्या विधानसभेच्या ह्याच्यात आम्ही घुमलो. तर शेतकऱ्यांचा प्रश्न हा प्रामुख्याने मार्गी लागावा, कारण की तुम्ही बघा तहसीलमध्ये जा, तुम्हाला पटवारी सांगतो, पटवारी झाला, आर I झालं, हे जी व्यवस्था आहे एकूण, कारण की तुम्हाला माहीत आहे आपले बाबूजी नेहमीच म्हणते तुमच्या एखाद्या पटवाऱ्याला त्याला आदेश द्यायचा असन, तुमच्या याच्यानं होत असन तर कायदेशीररित्या योग्य ते तुम्ही करा, पण असा कधी म्हणत नाही का चाल मी येतो तुझ्यासोबत, आम्ही करून घेऊ, आपण काम करून घेऊ. मित्रांनो, आपल्याला तुम्हाला सांगू इच्छितो की आमचा काही कोणता राजकीय अजेंडा नाही आहे. फक्त आपल्या हे कुठंतरी शेतकरी वर्ग, आपला आपला बेरोजगार वर्ग आणि आपल्या महिलांच्या बाबतीत मागे आपल्या बाजारगावला हे झाला, स्फोट झाला. आपल्या भागातल्या कमीत कमी पाच नऊ नऊ आपल्या भागातल्या नऊ हे मेल्या, काही पाच सहा महिला त्यांच्या बिचाराच्या लाश भेटल्या की नाही भेटल्या, हा प्रश्न प्रामुख्याने मांडायला पाहिजे होता. तर हा प्रश्न पण त्यांनी विधानसभेत काही मांडला नाही, फक्त नॉमिनल एक स्टेटमेंट दिलं आणि एक यवतमाळचं एक आत्महत्या झाली होती बस त्याचं. अरे ह्या प्रश्नाला तुला लावून द्यायला पाहिजे, तू प्रामुख्याने इतका माणूस आहे ना, का तू प्रत्येक ठिकाणी कमिशनच खाणं, हे कोणची गोष्ट आहे? मित्रांनो, हे विधानसभा क्षेत्र आपलं क्षेत्र आहे आणि आपण आपल्या गेल्या पंचवीस वर्षापासून आपण जे प्रामुख्याने जे करून राहिलो. आणि मी एक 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 नेहमी तुम्हाला सांगण्याची एक गोष्ट असते, आपण सर्वजण म्हणतो बाबूजी बाबूजी, बाबूजी म्हणजे कोण? कोण बाबूजी? बाबूजी म्हणजे वडील. मी ह्या इथं माझे जे बसले आहे आजोबासारखे जे व्यक्ती बसले आहे, मी त्यांना वडील म्हणेन, त्यांना बाबूजी म्हणेन. हा कोण? यानं विधानसभेत बाप वडिलाचं काम काय राहतंय का पोरायला सांभाळण्याचं? यानं कोणतं काम आतापर्यंत सांभाळण्याचं काम केलं? यानं यानं कोणतंच काम सांभाळण्याचं नाही केलं. यानं फक्त आपला स्वतःचा मतलब पाहिला. यानं पाहिला का कुठून येतोय, कुठून वसुली होते, कुठून इकडून होते, तिकडून होते. तुम्ही एक प्रामुख्याने नोटीस करा, ज्यावेळेस बा हे बाबूजी आपले गृहमंत्री होते त्यावेळेस प्रत्येक गावात एक दोन एक दोन गृहमंत्री होते आणि त्या गृहमंत्र्याच्या हिशोबानं काम चालत होतं. मित्रांनो, हे जे यांनी जे चेले चपाटे इथं निर्माण केले आहे आणि ह्या चेल्या चपाट्याच्या मार्फत तुम्ही काम काम होऊन राहिला, तर मग आपल्यासारख्या तर व्यक्तीचं काय राहिलं? हे चेले चपाटे श्रीमंत झाले. तुम्ही पहा, एका पंचवीस तीस वर्षात ह्या चेले चपाट्याची जे आर्थिक उन्नती झाली हे बघा, किती मोठा विकास झाला. हे भलाही टू व्हीलरनं घुमत असन, पण यांचा आर्थिक विकास किती झाला हे तुम्ही पहा. इथे पण दोन, मला वाटतं इथे पण दोन गृह माजी गृहमंत्री निर्माण झाले होते या गावात पण, असो म्हणा, कारण की त्यांचा पण आता, कारण की ते प्रमोट होऊन राहिले, ते जास्त होऊन राहिले, तर त्यांचा पण विरोध होऊन राहिला का मी कुठंतरी बा याच्यामुळं मी दबला जाईन, ह्याचा प्रमोट होऊन म्हणा मी दबलो जाईन, त्याच्यामुळं त्या माणसाचा पण विरोध होऊन राहिला ना. आता त्या माणसालाही पण कळून चुकलं का बाबा याच्यासोबत राहिलं म्हणजे ह्या कुणाचाच नाही. ह्या याचं नेहमी आहे गोरे गोरे मुखडे पे काला काला चष्मा, ह्या जसा काळा काळा चष्मा आहे तसा तुझं मनानं पण काय आहे, हे प्रामुख्याने तुम्हाला सांगायला आलो. मित्रांनो, सुशिक्षित बेरोजगार आमचा उद्देश काही नाही, सुशिक्षित बेरोजगारांना काम नाही आलं पाहिजे. एम I D C क्षेत्र आहे, हे आपलं क्षेत्र विधानसभा क्षेत्रात अशा होत्या का दोन एम I D C आहे, एक नरखेडला एम I D C आहे, एक katolला एम I D C आहे. ह्या दोन्ही एम I D C राहून त्यांना फक्त दिला काय तर आपलं काय त्या बुल कंपनीला सोलरच्या ह्याच्यासाठी, सोलरच्या ह्याच्यासाठी त्याच्यात त्याच्या पोराचं कमिशन आहे, सोलरच्या ह्याच्यात त्याच्या पोराचं कमिशन आहे, म्हणून त्यानं त्या एवढी मोठी चांगली प्रामुख्यानं जागा पन्नास किती किती सागर भाऊ ते जागा त्या दोनशे ते अडीचशे एकर जागा ते पूर्ण हे होऊन गेली. मित्रांनो, ह्या आपल्याला कुठेतरी विचार करावा लागेल, या सर्व गोष्टीचा विचार करावा लागेल. यासाठी आम्ही सर्व इथं एकत्र आलो. आपले पवार भाऊने ही सभा आयोजित केली आणि कुठंतरी सुशिक्षित रोजगाराला काम मिळालं पाहिजे आणि शेतकऱ्यांचे कुठंतरी प्रश्न सुटले पाहिजे. या सर्व गोष्टीसाठी आम्ही प्रयत्न करून राहिलो. कोणत्याही तुम्हाला शेतकऱ्याबद्दल आपल्या समस्या असेल तर तुम्ही आमच्याकडे या, पवार भाऊकडे या. आम्ही त्या समस्या तहसीलमधल्या समस्या राहो किंवा कोण्या पटवारी त्रास देत असेल किंवा आराया त्रास देत असेल तर आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या स्टाईलनं आम्ही त्या सुधारण्याचा प्रयत्न करू आणि नेहमीच तुमच्या संपर्कात राहू. आणि पवार भाऊ इथे या आपल्या परिवर्तन शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहे, तर त्यांच्या मार्फत आपण ह्या सर्व गोष्टी करू. एवढे मी माझे दोन शब्द बोलून आपले आभार.